माऊली, काय करतोय तू इथं?
हो. काय नाही, शेकोटी करतो दादा.
शेकोटी करतोय का?
हा.
काय थंडी वाजली काय तुला?
लय थंडी वाजू राहिली.
हा.
लय थंडी वाजती मला.
अरे, बाळा पण आलाय का आज?
हो मग.
हा. हा बघ माऊली.
डायरेक्ट माऊली सोबत आज. तू पण आहे का रे? उद्या शाळा नाही का?
दादा
नाही ना.
अभ्यास झाला का तुझा?
सगळं झालं.
बर, तुझा अभ्यास कधी करायचा? हा.
झाला माझा. तू गडी गडी नको विचारत जाऊ.
झाला का?
हे बघ, आता मी पाय पाय कसा घालतो.
अच्छा, पाय नाही घालायचे माऊली तिथं, चटका बसतो.
नाही, पाय शकला जाता रे दादा.
पण चटका बसतो ना.
त्या बाबा, दादा कसा घालतो आज मध्ये पाय.
त्याला सवय असल का रे? फटके देऊ तुला.
करू दे ना दादा.
माऊली.
शेकोटी करायला करून दिली म्हणजे काही पण करायचं का?
माऊली भाऊ, एकच नंबर. तुमच्या व्हिडिओ पाहून आम्हाला.
हो, कोण तुम्ही? सबस्क्रायबर आहे का?
यांचे सबस्क्रायबर म्हणजे आमचे मुलं.
दादा.
आम्ही नाही.
तेल वाजताय.
ते जाऊ दे मूर्ती.
पण जाऊ दे.
आपले व्हिडिओ पाहते.
माऊली.
हा.
पण जाऊ द्या, एकच नंबर.
तुम्ही रोज व्हिडिओ पाहता का माऊलीचे?
ए, रोज अहो, डेली आमचे कार्टिस मोबाईलच घेऊन बसत.
हा का? माऊली आपले सबस्क्रायबर आहे बघा.
जाऊ द्या माऊली, आम्हाला शकून देता का?
हो, बसा ना खाली, शेका ना तुम्ही पण.
बसा बसा, तुम्ही तिकडे बसा बरं.
हम्म? ओ माऊली भाऊ, अहो.
बसू द्या ना माऊली त्यांना. अरे, तुझे फॅन आहे ते.
बसा, जाऊ द्या, बसा बसा.
याला अर्थ नाही माऊली, आम्हाला फोटो घेऊ द्या ना तुमच्या शेजारी. हा? एक नंबर आहे माऊली, जाऊ द्या. हम्म?
दारू पिला का ग तुम्ही?
आम्ही काय पेलो त्याच्याशी नका का विचार करू हो तुम्ही.
बाबाला भाऊ वाटू राहिलं.
गरम वाटतंय का लय?
माऊली, मित्र आहे का तुमची?
हे सगळे मित्र माझे.
ये.
तुम्ही माऊलीची व्हिडिओ बघत राहता का?
हो, एक नंबर. तुम्हाला सांगतो, लय भारी व्हिडिओ आणि तेव्हा माऊली.
कसे व्हिडिओ? हो माऊली अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे आमचा.
हा.
मग
अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे.
अहो, लय नंबर वन. जाऊ द्या मर्दा, पण गरम झालं, एकदम भारी वाटलं आम्हाला. आम्ही घरी काय पोचू त्याचा नाही विचार आम्हाला.
काय?
घरी कधी पोचू आम्ही त्याचा नाही विचार आम्हाला. तुम्ही भेटले ना, याच्यात लय आनंद वाटला माऊली.
अहो, किती वाजले म्हणा, 10 वाजले.
काय करायचं, तुम्ही दिसले ना. हा?